आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Jalgaon जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील मेहेरबारे पोलीस ठाणे हद्दीत चोरीची घटना घडली होती. यात अज्ञात चोरट्यांनी 16,76,000 रुपयांची चोरी केली होती. त्याचा तपास सुरू असताना नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांची विशेष मदत मेहेरबाने पोलिसांनी घेतली. आपल्या तपासाच्या कौशल्याचा पुरेपूर वापर करण्यात तसेच आरोपींना जेरबंद करण्यात पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांची विशेष कामगिरी आहे. याच हेतूने पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांची मदत घेत मध्य प्रदेशातील नांदिया, थौली, राजपुरा परिसरातून आपल्या जीवाची पर्वा न करता अथक परिश्रम घेत चार आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 16,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांच्या कामगिरीचे नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार व पोलीस अंमलदारांनी विशेष कौतुक केले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.